नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्र पंचमी अष्टमी नवमी देवीला कुंकुमार्चन कसं करावं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला आपल्या देवीवरती कुंकुमार्चन कसं आणि कशा पद्धतीने करायचं आहे, कशा प्रकारे करावं आणि चैत्र महिन्याची जी नवमी आहे त्यांना अष्टमी आणि या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन कसं करावं, कुंकुमार्चन केल्याने आपल्याला त्याच्यापासून काय काय लाभ होतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, व्हिडिओ कुठंही स्किप न करता लास्टपर्यंत नक्की ऐका. एक चांदीची किंवा घरामध्ये जी मूर्ती असेल तर देवी लक्ष्मी मातेची मूर्ती घ्या. ती मूर्ती चांदीची असेल किंवा पितळची असेल तरी चालेल. एक पाट घ्यायचा आहे, एक चौरंग घ्यायचा आहे, आपलं छोटं एक चौरंग घ्यायचं आहे, एक डिश घ्यायची आहे, त्यामध्ये ती महालक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची आहे. अभिषेक झालेला हा पान अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर देवीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि नंतर देवीची पूजा करून तिला कुंकवाने आपल्या देवीवर कुंकवाचे आचमन करायचं आहे. बघा, ह्या कुंकुमार्चन अत्यंत कुंकुमार्चनचं पौर्णिमेच्या दिवशी खूप असाधारण महत्त्व आहे. तेच कुंकुम अर्चन तुम्ही अष्टमी नवमी आणि जर पौर्णिमेला केलं तर चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला केलं तर तुमचं नशीब नक्की बदलून जाईल. चैत्र जो महिना असतो तो चैत्र नवरात्रीमध्ये पंचमी अष्टमी आणि नवमी आणि पौर्णिमा या दिवसाचं खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेलं कुंकुमार्चन खूप महत्त्वाचं आहे. त्या अगोदर मी सांगते की अशा प्रकारे तीन बोटामध्ये, या तीन बोटामध्ये आपल्या मधल्या तीन बोटामध्ये कुंकुम घ्यायचं आणि देवीवरती कुंकुम आचमन करायचं. देवीला कुंकाचा अभिषेक करायचा असतो, तिचं स्नान करायचं असतो. अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं असतं. आणि ह्या आपल्या जे बोट असतं ना त्या मधल्या तीन बोटांनी कुंकुमार्चन करायचं असतं. पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला महालक्ष्मी मातेला तिचं नामस्मरण म्हणत श्रीसूक्ताचं पठण करत देवीचं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत आपल्याला महालक्ष्मीचं आणि महालक्ष्मीचं श्रीसूक्त म्हणत म्हणत ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करायचा असतो. या तिथीला या खूप महत्त्व आहे आणि प्रचंड आणि देवीची कृपा आपल्यावरती निश्चितच होईल. अशा पद्धतीने आपल्याला 108 वेळा महालक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्या घरातील सुख समृद्धी, कौटुंबिक सौख्य आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीला कुंकुमार्चन केल्याने आपल्याला या गोष्टीचा लाभ होतो. आपल्या जीवनामध्ये धनधान्य, सुख समृद्धी, वैभव प्राप्त होते. संकटमुक्ती होण्यापासून देवीला कुंकुम अर्चन आगमन केलं तर आपल्या आयुष्यात आर्थिक संकटे लवकरात लवकर दूर होतात. ही प्राचीन काळामधून पद्धत आहे. ही लक्ष्मी पंचमी, दुर्गाष्टमी आणि नवमीला या 3 दिवसाचं हे खूप खूप महत्त्वाचे असतात, अत्यंत शुभ असतात. आणि ह्या दिवशी जर आपण देवीला कुंकुमार्चन केलं तर आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, ऐश्वर, भरभराटी वाढते, सौभाग्य अखंड राहते आणि सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदते. त्याच्यामुळे आपल्याला चैत्र महिन्यातील तुम्हाला नवरात्रामध्ये जर जमलं नाही तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी या दिवशी अवश्य ही सेवा तुम्ही करू शकता. ही सेवा आपल्याला सौभाग्य, समृद्धी आणि मंगलकारकसाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. हे मंगल घरामध्ये मंगलमय वातावरण तयार होतो, सौभाग्यकारक आहे. त्यामुळे या सेवेला खूप मांगलिक प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला देवीला पौर्णिमेच्या दिवशी अवश्य कुंकुमार्चन करायचं आहे. ते करताना असं केल्याने विधियुक्त निश्चितच देवीला कुंकू अतिशय आवडतं आहे. तिची कृपा आपल्यावरती नक्की होईल. तिची कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी म्हणून देवीला नवरात्री, स्त्री पंचमी, अष्टमी आणि पौर्णिमेच्या दिवशी अवश्य ही सेवा आपल्याला करायची आहे. आता चैत्र नवरात्र सुरू आहे. चैत्र नवरात्र सुरू झाल्यावर रामनवमी, रामाची नवरात्रसुद्धा म्हटली गेली आहे. तर या रामनवमीमध्ये रामाला म्हणजे श्री रामनवमी आहे, त्या दिवशी 6 तारखेला या दिवशी नवमी आलेली आहे. आणि त्या दिवशी जर आपण रामाची जशी पूजा करतो त्याचप्रमाणे जर आपण रामनवमीच्या दिवशी रामनवमीपासून तर आपण पौर्णिमेपर्यंत देवीवरती कुंकुमार्चन केलं तर घरामध्ये सुख समृद्धी नांदते. म्हणजे देवीवर चिमूटभर कुंकू घेऊन कुंकू आचमन करायचं आणि कुंकूचं आचमन केल्यानंतर पंचमी तिथीच्या दिवशी जर आपण देवी महालक्ष्मीला कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. देवी लक्ष्मीचा पंचमी आणि शुक्रवार हे देवीवर जर आपण कुंकुमार्चन केलं तर आपल्याला धनलाभ होतो आणि समृद्धी वाढते. अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस चैत्र पौर्णिमेचा दिवस मानला गेलेला आहे. या दिवशी लवकर उठून सकाळच्या टाईमाला लवकर उठून किंवा दुपारी ज्या वेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही ही सेवा करू शकता. त्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे आणि 11 वेळा श्री सिद्धिका कुंजचा पाठ करायचा आहे. त्या दिवशी देवीला खणा नारळाने ओटी भरायची आहे, कुंकुमार्चन करायचं आहे, देवीला गजरा अर्पण करायचा आहे आणि पुरणाचे जर तुम्हाला जमत असेल तर पुरणपोळीचे 11 दिवे, पुरणाचे 11 दिवे किंवा तुम्ही पिठाचे दिवेसुद्धा तुम्ही बनवून देवीला दाखवू शकता. तर या पद्धतीने चैत्र नवरात्रीच्या दिवशी तुम्ही ही सेवा मनापासून करायची आहे. आपल्या जीवनामध्ये आर्थिक प्रश्न सुटतात, आर्थिक संकटे दूर होतात आणि आपल्यावरती आई भगवतीची सेवा होते.
आपल्याकडून आई भगवतीची सेवा होते. ही सेवा तुम्ही नक्की करा.